नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच पितृपक्षाला सुरुवात होणार आहे. पितृपक्ष हा पंधरा दिवसांचा काळ असतो आणि यामध्ये आपल्याला आपल्या पितरांची जास्तीत जास्त सेवा करायची असते. तर भाद्रपद पौर्णिमेपासून ते सर्व पितृ अमावस्या, तर हा जो पंधरा दिवसांचा काळ असतो, तर या काळामध्ये आपण पितृपक्ष म्हणून साजरी करत असतो आणि पितरांची जास्तीत जास्त या काळामध्ये सेवा करत असतो. तर या पंधरा दिवसामध्ये आपण काय करावे, काय करू नये, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर भाद्रपद पौर्णिमा ही सात सप्टेंबर ते सर्व पितृ अमावस्या म्हणजेच एकवीस सप्टेंबरपर्यंत असणार आहे. म्हणजेच सात सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर, तर हा जो काळ आहे, जो पंधरा दिवसांचा काळ आहे, तर या काळामध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची आहे. यासोबतच आपल्याला काही नियमांचे देखील या पंधरा दिवसामध्ये आपल्या घरामध्ये पालन करायचे आहे. तर चटकन पावणारे देव हे आपले कुलदेव आहे आणि गुरुदेव आणि पितृदेव आहे. पितृदेव हे आपल्या देवासारखेच आहे, पण बऱ्याच ठिकाणी पितरांची सेवा ही केली जात नाही. तुमचे पूर्वज कोणी गेलेले आहे आणि त्यांचा फोटोही ठेवला जात नाही, त्यांचा मानपान केला जात नाही आणि त्यामुळेच आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या सांसारिक आयुष्यामध्ये आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते आणि त्यासाठीच आपल्याला आपल्या पितरांची सेवा करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. ज्यांच्यामुळे आपला जन्म झाला आहे, त्या ज्यांच्यामुळे आपण हे सुख उपभोगत आहे, त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा पंधरा दिवस दिवसांचा काळ असतो आणि त्यामुळेच या पंधरा दिवसामध्ये आपल्या पूर्वजांची म्हणजेच आपल्या पितरांची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. तर या पितृपक्षामध्ये म्हणजेच या पंधरा दिवसाच्या काळामध्ये आपले पितर हे आपल्या दारामध्ये येऊन बसलेले असतात आणि त्यामुळेच या पंधरा दिवसामध्ये त्यांची जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायची आहे, जेणेकरून त्यांचा कृपाआशीर्वाद आपल्याला मिळेल आणि आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या अडचणी, संकट हे दूर होतील. आपल्या पितरांच्या स्मरणार्थ चांगले कार्य कर्म करायचे असतात. त्यासोबतच या श्राद्ध पक्षामध्ये तुम्ही जागा सोनेरी करू शकता. श्राद्ध पक्ष हा वाईट काळ नसतो. इतकंच का या काळामध्ये आपण शुभ काम करत नाही, कारण या काळामध्ये आपण आपल्या पितरांची सेवा करत असतो. जास्तीत जास्त पितरांची सेवा आपल्याला करायची असते. पण त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही या काळामध्ये जागा सोने खरेदी करू शकत नाही. या काळामध्ये तुम्ही जागा सोनं खरेदी पण करू शकता, पण यापेक्षाही तुम्ही या काळामध्ये दानधर्म करू शकता, कारण दानधर्म केल्याने आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, आपले पितर खुश होतात. कारण या काळामध्ये आपण जो काही दान करत असतो तर हा दान आपण आपल्या पितरांच्या नावे करावे. तर या काळामध्ये आपण जर दान केले तर खूप शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही आवर्जून तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही दान देखील करा. दान हा गरजूंना करा, ज्यांना गरज आहे त्या व्यक्तींना दान करा. त्यासोबतच या श्राद्ध पक्षामध्ये मांसाहार केला जात नाही. पितरांना मांसाहार चालत नाही, त्यामुळे तुम्ही पितरांना किती पितरांची कितीही सेवा केली तरीही त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे या पंधरा दिवसाच्या काळामध्ये मद्यपान आणि मांसाहार हा आवर्जून टाळा. सर्व पितृ अमावस्येपर्यंत आपल्याला या गोष्टी पाळायच्या आहे. आणि या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये असे म्हटले जाते की आपले पूर्वज हे पृथ्वीवर आलेले असतात आणि त्यामुळेच आपल्याला त्यांची जास्तीत जास्त सेवा या पितृपक्षामध्ये करायची असते. तुम्हाला वर्षभरामध्ये कोणतीही सेवा आपल्या पितरांची करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही या पितृपक्षामध्ये आवर्जून वेळात वेळ काढून आपल्या पितरांची जास्तीत जास्त सेवा करा. पितृदोष हा खूप मोठा दोष आहे आणि त्यामुळे आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीमुळे देखील आपल्याला दोष लागले जातात. कळत नकळत आपल्याकडनं खूप काही चुका होऊन जातात आणि त्याचे दोषही आपल्याला लागले जातात. पितृदोष हा तीन पिढ्यांपर्यंत आपल्याला असतो आणि त्यामुळेच प्रत्येक महिन्याला जी अमावस्या येते तर त्या अमावस्याला देखील आपल्या पितरांच्या नावाने काही सेवा कराव्या, त्यासोबतच काही दानधर्म देखील तुम्ही करावे. त्यासोबतच दीपदान देखील आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचे असते. पण तुम्हाला ते देखील शक्य होत नसेल तर तुम्ही या पितृपक्षामध्ये आवर्जून आपल्या पितरांसाठी दीपदान करा, दानधर्म करा आणि सेवा देखील करा. तुमचा नवरा नसेल तर तुम्ही देखील तुमच्या सासू सासऱ्यांच्या नावाने देखील घास काढू शकता, आघारी देऊ शकता. तर बऱ्याच ठिकाणी नैवेद्य हा तीन नैवेद्य काढला जातो, तर काही ठिकाणी पाच नैवेद्य काढला जातो. तर बघा, एक गाईसाठी असतो, एक कुत्र्यासाठी असतो आणि जो आपण फोटो ठेवतो तर त्या फोटोसाठी देखील एक नैवेद्य काढला जातो. तर जो फोटोसाठी नैवेद्य दाखवला जातो तर त्याचीच आघारी आप-, दिली जाते. तर तुमच्याकडे ज्याप्रमाणे करत असेल त्याप्रमाणे देखील तुम्ही करू शकता. आघारी ही काही ठिकाणी दिली जाते तर काही ठिकाणी दिली जात नाही. तुमच्याकडे देत असतील तर ठीक, नाही तर नाही दिली तरीही चालेल, पण आघारी ही आवर्जून द्यावी. आणि प्रत्येक अमावास्येला दही भाताचा नैवेद्य हा आवर्जून आपल्या पितरांसाठी छतावर ठेवा. त्यासोबतच दीपप्रज दीपदान देखील करावे. तर दीपदान, दिव्याची जी वात आहे तर ती वात आपल्याला दक्षिण दिशेला करून हा दिवा आपल्याला ठेवायचा असतो. तर जो नैवेद्य आपण आघारीसाठी काढलेला असतो तर तो संपूर्ण नैवेद्य आपल्याला जो काही आपण नैवेद्य बनवलेला असतो तर तो एकत्र करायचा असतो. आणि त्यानंतर आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये गौऱ्या घ्यायच्या आहे, गाईच्या शेणाच्या गौऱ्या घ्यायच्या आहे, त्यावरती आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे, कापूर त्यावरती प्रज्वलित करायचा आहे. आणि हे प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला त्यावरती आपण जो नैवेद्य एकत्र केलेला आहे तर तो नैवेद्य घरातील जो कर्ता व्यक्ती आहे तर त्याने त्यावरती एक एक घास आपल्याला टाकायचा असतो आपल्या पितरांचे स्मरण करून. ते झाल्यानंतर आपल्याला क्षमा याचना देखील करायची असते. तर या पद्धतीने आपल्याला या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी काही सेवा पारायणं हे करायचे आहे आणि यासोबतच काही नियमांचे देखील पालन करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.